आळवाईकरांचा स्वच्छतेचा संदेश. आळवाई येथे ग्राम स्वच्छता अभियान. ग्रामपंचायत मध्ये महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी. आळवाई येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंती निमित्ताने ग्राम स्वच्छता अभियान करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय परिसरात, गावातील पोस्ट ऑफिस परिसर व स्वामी जनरल स्टोअर्स समोर स्वच्छता अभियान राबविण्यात आला. यावेळी उपस्थित PDO Mativant Patil, ग्रामपंचायत अध्यक्ष खंडू कासार, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, माजी सरपंच मधुकर गंदगे, संतोष गंदगे, व्यंकट सागावे, नबी पटेल, संतोष गंदगे, शिवपुत्र गंदगे, दिलीप कल्याणकर, दीपक सूर्यवंशी आदी उपस्थित होते. Star HULSOOR news आळवाई प्रतिनिधी दत्तात्रय स्वामी.